ही सगळी गँग जावळाला आले. जावळाला इकडे काय पाण्याची सोय करतात काय? पाणी पाणवठा
कोणाला सांगू नको.
पाणवठे हा पाणवठा.
भात याच्यात काढायचा काय रे?
भात शिजवाय पाणी घेतात आता.
भाव किती वाटत याच्यातच घालू आहे ना? घेऊ का घेऊ? किती वाटत बरं?
भात घालायची तयारी.
तिला दे त्या आधी मला विचारून दे बरं का.
लेव घेतले. मसाला मसाला तयार होतो इकडं. <laughs> भाताला अंदान ठेवलाय ना इकडं. छोट्या टोपात निवत आळणी भात. भात झाला का ओले? भाताच्या
तुम्हाला दाखवते का हे असं आहे म्हणून मी बकऱ्या मारून गेलो तिला आणला होता पहिला.
तांदूळ जास्त नाही ना झालं?
नाही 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 का बांड्याचा बोंच्या आपल्या वाला तिला हाणला होता त्या पोराने.
जावळा का करीत ती असा आपल्या याच्यात?
जावळा का करतात? आपलं दैवत आहे ती, बरोबर आहे का नाही?
हा,
त्या दैवताला ते देवाच लागत.
कुळदैवताच्या नावा नावानं त्याचं.
कुळ देवाच्या दैवताच्या नावानं ते देवा लागत.
हा,
भीमाशंकर तिकडं
गोड नाही राहतात ना.
गोड न्यारा का?
गोड नाही राहत. मग तेच तिकडं आला, मग तिकडं
हा,
आपले एकच दिवस
हा नाही नाही का जातोय बुवा?
कुळदैवतांच्या पाया पडाया जातोय, भेटायला जातोय.
जातोय बुवा, समजा न लग्न झाला तर बुवा तुम्ही पाया पडा तिकडे का होईना, पण जा.
हा हा, मग जावळा झाल्याशिवाय लग्न करता येत नाही ना, बरोबर ना? म्हणजे लग्न करता येत नाही ना जावळा झाल्याशिवाय, त्यासाठी.
नाही नाही, त्याची जे विधी आहे ना ती करावं लागली तर अडचण.
हा, लग्नाच्या आधी म्हणजे जन्मानंतर पाचवी करीतात, त्याच्यानंतर मग लग्नाच्या आधी ही विधी करायच लागत जावळा.
हा, लग्नाला मग आपण ज्याला गोंधळ काला पाडतोय, समजा गोंधळ करतातच का नाही शेवटच्या याला, मग आज हा यावाचा उद्या देवाचा का देतात?
हा, त्या शेवटच्या याला देतात ना पण गोंधळ.
तू म्हणतो बुवा का करताना करतात हे अशामुळे करतात.
हा हा,
हे केलंच जर नाही तर वडील सांगत होता वयाला काहीतरी अडचण येणार असं म्हणून आता तो म्हणतो आता मला जादा माहिती सांगतोय
अडचणी पुढं हा, तेच आता तुमच्या नंतर आम्हाला काय तुम्ही नाही सांगितलं तर आम्हाला काही माहीतच नाही होणार.
आता नाही काय तुम्ही नाही केला तर त्याचा काय नाही बुवा, आपल्याला काय एवढा
हा, नाही पण तुम्ही म्हणता त्या अडचणी येत्या ती, मग आम्ही जर केला नाही तर मग आमच्या पोरांनी अडचणी येतील असा.
येणारच, कारण वल्ला तागिद्यापासून करतोय आपण.
हा हा,
ते म्हणतात जावळ इथून मोर द्यायचं नाही म्हणला.
<laughs> का द्यायचा राय?
का द्यायचा पा आई हा सांग रे.
सांग आता तू.
बाय सांग.
कधी असा म्हणजे पहिल्यापासून.
पहिल्यापासून पण काला देत्या ती?
का आला देतात भिकारी?
बरं, इकडेच काला येत्या ती? इथं हा ओ- कुठं खाली गोड न्यार का?
देव आपलं तिकडे आहेत का नाही? गोडणार कुठं आला?
म्हणजे म्हणजे ते दिशेलाच देतात का?
कुठं आला? मग आता तोंडा करूनच द्यायचं ना ते.
असं राहत आहे का? हा.
म्हणून त्या बुवा शिवा, आता ही शिवा आली.
हा.
शिवाच्या बाहेरच द्यायचे का नाही आपले?
हा हा.
शिवा मग असं आहे का काय?
त्यासाठी इकडे येतात का? आणि पाण्याची सोय आहे त्याच्यामुळे इकडे ना. भात या ठिकाणी आलोय.
मामा, इथं तुम्ही नाही लागणार.
साठी हा बकऱ्या.
आडुशाला घ्या, आडुशाला घ्या चला.
जावळाची तयारी करीत आता. जावळा दे आल्या ती.
तिथे नाही बाई, इकडे सर.
शिवा आलोय इकडं पातळीक. हे पाणी आहे. वर तिकडं गाव आहे आमचं, तिथून इकडं खाली आलोय इकडं. हे काय हा एक
यांचा घेऊ पाच जणांचा. ए तू इकडे भाऊ, तू नाही त्याच्यात.
पाच जणी.
नाही बाई, तिकडे होय.
हा, या पाच जणी पोरी आहेत. पाच पोरी लागत आहे ती जावळाला.
सुपारी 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 ठेवा, सुपारी आईला. पुढे नाही. अरे आधी ठेवू ना त्याची.
म्हणजे सांग ना काय काय करतोय.
पैसे पैसे नाही वाटत आता.
नाही आता.
पाच पाच ठेवला का?
हा.
पाच पाच ठेवलं.
आता तुम्ही सांगा.
पाच पाच ठेवायचे थांब ना.
सुट्ट्या आहे का ते? एका एकानं दोन
ते ना ठेव
हा, एक.
असेल तर चालते.
ठेवून झालं का मग फोटो काढून ठेवा तुम्हाला जर ना माहिती.
हा.
पाचच लागत आहेत ना?
पाच पाच बुवा या.
कमी पडायला नको बाकी
एक राहिला, दोन राहिला.
दोनच नार अजून एक नार.
त्या त्याला तर असं त्या करून
नाही तर हलवल्या का?
पुरा जमलाय पाणी, गरज सुटलाय.
आपला काय येतोय?
आणि इकडं जावळाची तयारी झाली.
इकडे ला.
हा, अवकाळी आहे, अवकाळीचा काय भरोसा आहे.
वावळून घ्या आता पट्टी बाय या पूर्वी चला वावळ.
ए, चला बाबा.
ए पाच पुरी.
हा राहिलाय ना ना रे.
हा, घ्या ठेवून.
देणार.
तर काय घ्यायचं तुम्ही याच्यावर ठेवू ना आपण.
राहुल कुठे पण?
याला मामा नाही आणला.
दोघांचं.
हा.
आजा झाला का मांडून आता?
हा, निवड दाखवून देतो ना देवाला.
काय आहे त्या निवद? हा.
या पोरींका द्यावा वळाय बारकाल्या पोरींकडे.
काय गुळाचा अन्न याचा का भाताचा आणि भात.
हा हा.
आणि भात आणि गुळ.
मामा या.
मामाला ओवाळायचा ना मामा.
हा, ते होतं ना.
काय देवांची नावा घ्या पाहिजे तर.
नाही, पाचीनी सगळ्यांनी नाही, पाच पाची जणांनी वावळायचं.
नाव घ्या मोठ्या ना.
पाचीनी हात लावा. चप्पल काढ. काढ तिथं.
झालं आता या पोरांनी द्यायचा काय शिल्लक राहील पोरांनी द्यायचा. इकडे याचा जावळ आहे, इकडे हा जावळ मांडले. आता पाच पोरीनी वावळायचा राहत आहे. बाळा इथं पुढे ये थोडा. हात लाव तिकडे, हात लाव त्या ताटाला.
दादा रे तू. अरे वय बुवा तू तुझ्या.
इकडे बरोबर
सगळे
एकीने वावळलं तरी चालेल.
सगळी वावळ येतात हे काय.
इकडे या.
या इकडे आता या दादूला वावळा.
दुसऱ्या कोणाच्या
कोंबडा पण घेऊन ये. कोंबड्या आणे.
अरे कोंबडा दे आवाज.
हा हा परत परत झाला का?
सगळे निवडवायला तर चालतंय का आम्ही सारख्या?
ते पाच जण
नाही नाही ओवाळलं तरी काही नाही.
ते बाय दुसरे ओवाळा घेत पाच.
काय होता त्याला?
ते धरा.
खाली मावशीने मावशीने त्याला.
पाच जणी वावळले ते लय वाटीन गुळ.
ते ते- ते निवड आपण
मला या काळा बायला.
जरा बाय गुळ डबल लागलं घे हा.
इकडे गुळ टाका.
जरा.
टाक इकडे गुळ.
पोळे दे.
निवद आता खाऊन घ्यायचं बरं का.
जे बुवा माणसं आहेत ना त्यांना वा-
कावळा आलाय निवद खाया.
कोण कोणला राहिले का?
वाटी दिला सगळे.
नाही, इकडे नाही येणार तो. नाही येणार.
ही पोरं आहे का?
तिकडे गेली ना.
आईला पाणी इकडे येऊ नाही तर काय करावं?
ते म्हणजे केस.
उठ आता, केस काप.
कापा केस होल्या.
थोडेसे केस काप. पोरीला पोरीला.
नाही नाही, त्या आया वेगळ्या आहेत ना.
आणा.
तीन कोंबड्या आणि दोन बकरे होते तवा.
आता दोन पाहिजे होतं ना.
नाही मग तिथे पोरीला देतो, तुमचं म्हणणं बरोबरच आहे बरं.
त्याच्यात एक काय ग चुलता पुरीला राहतो,
नाही नाही,
आमच्या इकडे
पोराला
इकडं ऐका, इकडं ऐका बरोबर.
डायरेक्ट बोकड्या लागत पुरीला बोकड्या.
आणि जर पोरे असलं ना सगळ्यांचा एकखटी
नाही नाही,
हा?
तवा एका आईचं असलं मग एक.
नाही नाही देते
कुठं केलं नाही म्हणा, नाही केलं.
नाही, आमच्याकडे एक असो दोन असो प्रत्येकाचा वेगळा वेगळा.
होय होय ने तिकडं.
आता रवीचा आणि अनिलचा केला का नाही, दोन बोकडे होते.
हो, दक्षिणा द्यात पाहिजे का नाही? हा, मग धर. कापा काने वाच काय
आतून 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 काप ना, आतून काप ना.
थोडस
नाही बरोबर त्याला माहिती हो. हम्म, घे पद्धत.
त्याचा चळचळ हात कापत आहे.
या इकडे,
झाला का जावळ?
अजून एक इकडे.
हा पाण्यात सोडा.
याचे पण
नेली का तिकडे त्यांनी?
मामांना खाली टोपेच का?
हा टोप नाही टायल दिलेत ना.
नाही ना, टावेल नाही, खाली टोपच पेनवलंय.
नाही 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 टायल आहेत ना.
दोघांचं झालं जावळ. चला
हम्म, चला.
आता हे इथंच ठेवायचं का आजा?
हा, मग त्याला काय करायचं? त्या देवाला वैल आहे आपण.
ओके, या सोडून दिवा लावलं, नारळ, वाटी, खोबरा, पैसे, पानं, हळदी कुंकू हे सगळं तिथं ठेवले. झालं जावळ. आता सगळे केस वगैरे कापले व्हायचे. कोंबडा बकऱ्या आता कापून त्याचं जेवण बनवलं जाईल. हे सगळे आप्तेष्ट, नातेवाईक, पाहुणे त्याचं जेवण करतील आणि मग घरी जातील. चला, अशा पद्धतीनं जावळ झाला.
आमच्या इथं कोरड्यांच्या तिथे कोरड्याला इकडे लावला. त्या भावाना वासाळचे काय सांगला म्हणे, भाऊ हा कातवडी घेऊन जाय म्हणे, आणि तू कुठं ठेवू? शेतात ठेवू, एकाही वांदा राहणार नाही म्हणे. तुम्हाला दाखिला आता कधी तुम्ही. आता त्याला रोज वांदरा हिंडत तो काहीच नाही झाला. पण भावना काय झाली आज आहे ना, आज मिरगाच्या टायमाला जो जुगुम द्यावा लागतो एक कोंबडा काळी चलक ती का नाही, म्हणजे असाही वडिलांचा काम होता.
हा ना,
हा भाऊ म्हणतो हे बरोबर आहे, त्याचा म्हणणं उद्याच बरोबर आहे, पण कसं आहे ते करीत आल्यात वडील म्हणून करायचे आपण.
सगळी गँग आले आता, चिल्ली पिल्ली गँग. वर असं मे महिन्याचे दिवस आहेत आणि पावसाचं वातावरण झालंय. रोप पेटवले तिकडं. तुमचा नाही गाडीत ओल्या भले पाणी या लागला.
वजडी मसाला तयार झालाय ना आधीच.
शंभर टक्के टक्के एक सुद्धा टाका बसणार नाही.
इकडं कटिंग चाले.
यांचे आंधीचा
मसाला रेडी आहे डायरेक्ट. काय काय टाकलंय
मसाला झाला का बा?
आला मग
त्याच्यात फक्त आता संगमनेरी घाटका अर्धा टाकला मग.
रेडी झालाय तेवढा टाक ना मग आता. काय
कर
म्हातारा घाल हलू.
हा हा ऐकून त्या करते. हॅलो,
कालता पाहिला ना. तू तू करता नाही येईल बरं?
निघाला का
हम्म
हे तर वाकतच नाही बरे.
हा पांडू शेट टाकीत आहे हो.
म्हातार बाई? म्हातार पाहायला येईल ना परत.
ये तू.
नाही,
परत तुला दिस ती मागची वजडी
ती वदीर नंतर टाकू
कधी नंतर लगेच
लगेच. हा, दे टाकून. म्हातार तिकडे कला गेला होता तिकडे कोणला? हा, त्या मोठाल्या सासरे मग आला.
टाका बरं का.
या लय कमी अजून लागत.
आधी किती टाकेले त्या पा अंदाज.
आधी एवढाच टाकेल.
मीठ सांडत आहे काय?
फोटो उभं काढ. नाही तिकडेच काढ तिकडे.